मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगला येतोय म्हणून आजही सकाळपासून लावलेली नाही आणि आज सकाळपासून लावली नाही ना, ही फार महत्त्वाची गोष्ट आहे माझ्यासाठी. अदरवाईज मी रोजच दारू प्यायचो, मी दारूला कंटाळलो होतो, मी सारखी दारू सोडायचो, कधी एक दिवस, कधी 5 दिवस, कधी 12 दिवस, कधी 47 दिवस. ती अक्काबाई परत चालू व्हायची. That was my problem. म्हणजे आज नवीन दोन बांधव आलेत ना, मी त्यांना माझ्या अनुभवातनं सांगतो की तुम्हाला जर का दारू हा प्रॉब्लेम असेल, दारू हा प्रॉब्लेम असेल म्हणजे कुठं मिळते ते माहीत नाही वगैरे असे प्रॉब्लेम नाही. पिऊन पिऊन खरंच थकलाय का तू, हे एकदा ठरवा. येस, इथं येत राहा. इथं आल्यानंतर थांबलेली दारू परत चालू होत नाही असा इथं बसलेल्या सगळ्यांचा अनुभव आहे. काय असं इथं असं काय आहे? मला तर काय कुठं इथं देवाचा फोटो दिसत नाही आहे, वेगळ्या काहीतरी उदबत्त्यांचा जोडी लावली आहे असं दिसत नाही आहे, किंवा काहीतरी स्तोत्र पठण चाललंय असंही नाही आहे. मग इथं काय आहे? तर इथं आधी थांबलेले बेवडे नवीन येणाऱ्या ज्याला मदत पाहिजे त्याला स्वतःच्या अनुभवातनं मदत करतात. म्हणजे काय करतात, तर इथं तीनच विषयावर बोललं जातं. आज इथं वेलविशर पण बसलेत एक जण, त्यांना म्हटलं बघा तरी इथं कुठं कुठं तुमचा माणूस कुठं आला की तो का थांबणार आहे, म्हणून त्यांना म्हटलं या एकदा बघायला. काय आहे, मी नवीन असताना माझी दारू थांबेल किंवा सुटेल वगैरे हे कल्पनेच्या पलीकडचं होतं, कारण मी रोजच दारू प्यायचो. सगळ्यांचं जसं झालं तसंच माझंही झालं. सुरुवातीला एखाद्या बियरनी अंत झाला माझ्या दारूचा तो 6 क्वार्टरवर झाला.
आणि मोहन बाहेर गेलाय म्हणजे लावायला गेलाय, आलाय म्हणजे पिऊन आलाय, आणि झोपलाय म्हणजे टांगा पलटी होऊन घोडे फरार झालेले आहेत, तुम्ही आता त्याला उठवू नका. ही खरी परिस्थिती होती माझी. तरी मला वाटत होतं मी बेवडा आहे पण तेवढा नाही, कारण माझं स्टँडर्ड कसलं आहे, माझं कॅलिबर कसलं आहे, माझं स्टेटस काय माहिती आहे का तुला? खरं तर मलाच माहीत नव्हतं माझं स्टेटस काय आहे. ते किर्लोस्करमधली नोकरी सोडून बसलो होतो प्रकाशराव, म्हणजे नसती सोडली तर मला GPL पडली असती. GPL म्हणजे काय? गांडपेलात नक्की पडली असती. आणि अशा अवस्थेमध्ये ती नोकरी सोडून बसलो होतो, काही कामधंदा करत नव्हतो, घरातली किंमत संपली होती, बाहेर तर सगळेजण मला ओळखूनच होते, कारण सगळीकडे हात पसरून झाले होते. सुरुवातीला नाही पसरायचो बरं का मी हात, कारण माझ्या घरातले पैसे संपायचे होते. मग जशी कॅश संपली तशी मी हळूच चांदीच्या वाट्या भांड्यांना हात घातला. हे तो घालावाच लागतो, ते काय म्हणजे वेळ मारून नेणे ह्याच्यातच माझं आयुष्य गेलं ना. एकूण काय ते इतर मुर्दे, माझं अगदीच वाईट चाललं होतं. आणि तरी मला वाटत होतं माझा कुठं फ्लॅट अजून महाराष्ट्र बँकेने कुलूप लावलंय. मला ही अक्कलच नव्हती की माझा फ्लॅटच नव्हता. मला वाटत होतं माझ्या वडिलांनी कुठं मला घराबाहेर काढले. अहो कसे काढतील ते, त्यांचं वय 92 होतं, त्यांना बेडवरनं उठायला कोणीतरी हात द्यावा लागत होता, तेव्हा ते उठून बसायचे आणि मग चालायचे बाथरूमला जायला. ते कसे हाताला धरून मला घराबाहेर काढतील? म्हणजे मला काही कळत नव्हतं, हे सुद्धा मला कळत नव्हतं. आणि अशी मानसिक अवस्था घेऊन ह्याच गरवारेच्या मीटिंगला एक दिवस मी आलो आणि इथले लोक म्हणले बरं झालं तुम्ही आलात. आईला बरं झालं का म्हणताय ते, यांची काहीतरी गेम आहे. कारण मला कधी कोणासाठी काही फुकट करायची सवयच नव्हती. मला स्वार्थाशिवाय मी कधी कोणाच्या कापल्या करंगळीवर सुद्धा मुतलेला नाही. त्यामुळे लोक मला जेव्हा मदत करायला आले ना, तुम्हाला सांगतो, तेव्हा मला वाटलं यांचा काहीतरी स्वार्थ आहे.
पण हे तर काय पैसेही मागत नव्हते, नावही विचारलं नाही, कुठं राहतो विचारलं नाही, काहीच नाही, शिक्षण किती, काय काय काही नाही विचारलं. आणि मी मात्र उगाचच आपलं म्हणजे कसलं हे असं काहीतरी एक डोक्यात घेऊन आलो होतो इथं. कारण त्या काळी त्या कॉम्प्युटरच्या फील्डमध्ये नवीन असताना वासरात लंगडी गाय शाणे असल्यामुळे जरा चार पैसे मिळवले होते, मी घालवले होते, त्याच्याबद्दल बोलायलाच तयार नव्हतो मी. इथं जसजसा रोज यायला लागलो, पहिली मीटिंग केली आणि माझ्या अंतर्मनाने मला सांगितलं की हे जे काय बोलतायत की नाही लोक, त्यांच्यातले बहुतेक लोक माझेच अनुभव सांगतायत, म्हणजे माझीच गोष्ट त्यातनं ध्वनित होतीये, माझी मेंटॅलिटी ध्वनित, भले ते स्थळ काळ प्रत वगळता फरक असेल, पण प्रकार सगळा तोच झालाय माझ्याही आयुष्यात जो यांच्या आयुष्यात झाला होता. आणि हे तर सांगतायत कोणी वर्ष झालं, कोणी 3 वर्ष झाली, कोणी 10 वर्ष झाली. शाळेला यांना कशी होतील 10 वर्ष? हा तर देशीवाला आहे, मी तर माझे इंग्लिश. अरे इंग्लिश आणि देशीचं काय नसतं तसं. ज्याला सोडायची इच्छा असते, दारू थांबवायची इच्छा असते, तो बरोबर या ठिकाणी येतो, या संगतीमध्ये मिसळतो आणि त्याची दारू थांबते. मी इथं रोज यायला लागलो. त्यांनी विचारलं पहिल्या दिवशी कोणाला काही प्रश्न आहेत का, तर दारूने मला इतकं निर्लज्ज केलं होतं, नवीन बांधवासाठी सांगतोय, प्रश्न आहे का म्हटल्यावर मी हात वर केला, कारण दुपारच्या 3 क्वार्टर लावून आलो होतो मी. म्हटलं आहे माझा प्रश्न आहे. म्हटले काय प्रश्न आहे? म्हटलं इथं पिऊन आलं तर चालतं का? तर ते म्हणले हो चालतं. हा म्हटलं हे चांगलं आहे. मग तर काय मीटिंगला जायचं म्हणून बायकोकडनं रोज 200 रुपये छापायचो. तेव्हा 55 रुपयाला होती मॅकडॉल. आणि 2-3 क्वार्टर लावायचो, मग येऊन बसायचो. व्हायचं काय, समोरचे जे बोलतायत ना ते मला ऐकू जायचं, परंतु त्याचा मेंदूमध्ये जो इफेक्ट व्हायला पाहिजे तो व्हायचा नाही. आणि मग माझ्यानंतर आलेल्या माणसाला सुद्धा 90 दिवस झाले आणि लोकांनी टाळ्या वाजवल्या, हे मी बघितलं.
आणि तिथं मला खरंच आशुतोष तुला सांगतो, मला लाज वाटली की साला माझ्यानंतर आलेला माणूस इथं सुद्धा पुढं जातोय राव. बाकी जाऊ दे, कॉलेजमध्ये असतानाचे सगळे मित्र माझ्या आयुष्यात माझ्यापेक्षा कितीतरी पुढे गेले, शाळेतले मित्र कितीतरी कर्तृत्ववान निघाले, मी आयुष्यात मागे पडलोय वगैरे वगैरे वगैरे, हे कळत होतं. पण इथं आल्यावर त्याची बोच तीव्रपणे जाणवली. आणि मी रोज इथं मिटिंगला येत असल्यामुळे बरेचसे चेहरे माझ्या ओळखीचे झाले होते. मग मी एकाला विचारलं, अहो मी इतके दिवस झाले येतोय आणि तरी उठाबशा का काढतोय? तर त्यांनी सांगितलं मला, तू एक काम कर, पहिल्या बाकावर बसून समोरच्याच्या नजरेत नजर घालून शेअरिंग ऐक. <laughs> त्यांनी काय होणार आहे? म्हणजे दुसऱ्याचं ऐकायचं असतं हे रक्तातनं गेलो होतं माझ्या. तर ते म्हणले, अरे असं समोरच्याच्या नजरेत नजर घालून शेअरिंग ऐकलंस ना की त्याच्या भावना तुझ्यापर्यंत पोचतील आणि तुला कळेल तो खरं बोलतोय की नाही. हा, हे पटलं मला. मी दुसऱ्या दिवसापासून मीटिंगला पहिल्या बाकावर बसायला लागलो. म्हणजे काय झालं, मी कोणीतरी सांगितलेलं ऐकून त्याला कृतीची जोड द्यायला लागलो, म्हणजे त्याप्रमाणे वागायला लागलो. आणि that was the key behind my sobriety. त्या दिवसापासनं आजच्या तारखेपर्यंत मी दारू प्यायलेलो नाही. का पहिल्या बाकावर बसून काय लगेच दारू सुटली का तुझी? तसं नाही आहे. इथं आल्यावर एका पर्टिक्युलर प्रकारचे संस्कार मनावर होतात असा माझा अनुभव आहे. माझी वेळ झाली की थांबायला सांगा तुम्हाला. काय संस्कार होतात रे? तर अगोदर आपल्याला कळत असतं चांगलं काय वाईट काय, परंतु दुसऱ्या कोणीतरी ते मिळवलेलं बघितलेलं असलं की त्यांनी ते मिळवण्यासाठी काय केलं, ह्या अँगलनी, ह्या दृष्टिकोनाने आपण समोरच्याकडे बघायला लागतो. म्हणजेच यशस्वी कलाकाराचा शर्ट धरून चालायला लागतो. नवीन आलेलो असताना आपल्याला काय पाहिजे असतं रे? म्हणजे मी तरी नवीन असताना मला काय पाहिजे होतं? मला खूप पैसे पाहिजे होते. मला माझ्या घरी बायकोनी कटकट करणं नको होतं.
अजून काय पाहिजे होतं? मला चांगली नोकरी मिळायला पाहिजे होती, धंदा मिळायला पाहिजे होता, मला समाजात नाव मिळायला पाहिजे होतं, वगैरे वगैरे. मला इथं येत राहिल्यावर असं कळलं की ह्या सगळ्या गोष्टी मिळवलेले यशस्वी कलाकार या वर्गात बसलेले आहेत. आणि म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, आपण रोज मीटिंग करू. सलग पूर्ण वेळ आतमध्ये बसून पहिली प्रार्थना ते शेवटची प्रार्थना जर 90 दिवस तुम्ही मीटिंग केल्यात तर 91व्या दिवशी तुम्हाला चॉईस राहतो की हे 90 दिवस चांगले होते का अगोदरचे 90 दिवस चांगले होते. पुरे, मी थांबतो या ठिकाणी. म्हणजे हे 90 दिवस is the key behind all these things. मी परत तेच वाक्य बोलतोय, सलग पूर्ण वेळ आतमध्ये बसून पहिली प्रार्थना ते शेवटची प्रार्थना 90 दिवस मीटिंग करू शकलात तुम्ही तर 91व्या दिवशी ठरवा आपल्याला हे उपयोगी आहे की नाही. 72व्या दिवशी एक 8 मिनटं फक्त किंवा 3 मिनटं उशीर झाला वर्गात यायला, प्रार्थना सुरू झाली आणि तू आलाय, तो 73वा दिवस परत पहिला दिवस धरायचा आणि तिथनं पुढं 90 दिवस करायचे. असं जर केलं तर माझ्यासारखी 25 वर्ष 9 महिने आणि 20 दिवस नक्की होतात दारू थांबून. बोलायला संधी दिल्याबद्दल धन्यवाद.